तर विद्यार्थी मित्रांनो, सप्रेम नमस्कार. मी आहे vinodkumarmane, vinodkumarmane maneguruji. आपण सर्वांचं माझ्या educational motivational चॅनलमध्ये सर्वांचं मी सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, आज नवीन वर्ष आणि या नवीन वर्षामध्ये आपण सर्वांचं या ठिकाणी मी स्वागत करतो आहे. तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या असंख्य असंख्य हार्दिक शुभेच्छा. तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या असंख्य असंख्य हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये नक्कीच तुम्हाला भरघोस यश मिळेल. तुमचं अवघं आयुष्य सुखाने समाधानाने जाईल. तुम्हा सर्वांना उत्तम आरोग्य आणि दीर्घायुष्य लाभो अशी निसर्ग देवतेला मी प्रार्थना करतोय. मित्रांनो, आज एक जानेवारी आणि एक जानेवारी म्हटलं की आपला हा वर्षाचा पहिला दिवस आणि या वर्षाच्या पहिल्या दिवशी आपण आपल्या ऑनलाईन क्लासला या ठिकाणी सुरू करत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आता काही दिवसातच तुमची परीक्षा जी आहे दहावी बोर्डाची मार्चमध्ये सुरू होणार आणि फार जास्त दिवस तुम्हाला उरलेले नाही आहेत आणि तुम्हाला खूप अभ्यास करायचा आहे, है ना. आणि त्यासाठी आपण ऑफलाईन तर घेतोच शाळेमध्ये आणि त्याबरोबरच हे ऑनलाईन क्लास तुमच्यासाठी सातत्यानं मी सुरू केलेले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, एकंदरीत जर आपण पाहिलं ना तर आजचा पहिला दिवस दोन हजार चोवीसचं पहिला दिवस आणि एक तारीख फार महत्त्वाची आहे बरं, कारण आजच्या दिवशी एक जानेवारी भीमा कोरेगाव शौर्य दिवस जो आहे तर तो भीमा कोरेगाव शौर्य दिन देखील साजरा केला जातो. आणि आजचा हा दिवस जो आहे तर तो अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, कारण आजच्या दिवशी महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी शाळा सुरू केलेली होती एक जानेवारी अठराशे म्हणजे अठ्ठेचाळीसला. तर हा दिवस जो आहे आणि जर आपण पाहिलं तर एक जानेवारी अठराशे अठरा भीमा कोरेगाव शौर्य दिन आणि आजचा दिवस हा खूप महत्त्वाचा आहे. आणि एक जानेवारी एकोणीसशे सत्तावीसला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या भीमा कोरेगावच्या विजयस्तंभाला भेट दिलेली होती आणि हा इतिहास जो आहे तर तो पुढं आणला आणि हा तेव्हापासूनच हा शौर्य दिवस साजरा करण्यास सुरुवात झाली. मित्रांनो, भीमा कोरेगाव इथं एक जानेवारी अठराशे अठरामध्ये एक ऐतिहासिक लढाई झालेली होती आणि ही लढाई इंग्रज आणि पेशव्यामध्ये झालेली होती आणि महार समाजातील सैन्यांच्या जोरावर इंग्रजांनी पेशवाई विरुद्ध युद्ध पुकारलेले होते आणि हे युद्ध इंग्रजांनी जिंकल्यानंतर त्यांनी लढाईच्या स्मरणार्थ कोरेगाव भीमा येथे विजयस्तंभ बांधण्यात आला आणि दरवर्षी भीमा कोरेगाव येथे एक जानेवारी रोजी विजयस्तंभ शौर्य दिन महार सैनिकांच्या सन्मानार्थ एक जानेवारीला महाराष्ट्रासह देशभरातून आंबेडकरी अनुयायी जे आहेत तर ते त्या ठिकाणी भेट देतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी ही जी शाळा आहे तर ही शाळा त्यांनी सुरू केली आणि एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये महाराष्ट्रातील म्हणजे पुण्यातील भिडे वाड्यामध्ये ज्योतिबा फुले आणि आई सावित्रीबाई फुले यांनी ही शाळा सुरू केलेली होती, पहिला पहिली शाळा सुरू केलेली होती. आणि एक जानेवारीच आपण हा वर्षाचा नवीन दिवस असं साजरा करतो. म्हणजे दुग्ध शर्करा योग जो आहे तर हा दिवस आहे आणि आजचा दिवस हा खूपच महत्त्वपूर्ण आहे. मित्रांनो, आज आपण marathi कुमारभारती इयत्ता दहावीच्या अभ्यासक्रमाला असलेली एक कविता या ठिकाणी आपण सुरू करणार आहोत आणि कवितेचं शीर्षक आहे तू झालास मूक समाजाचा नायक. कवी आहेत ज वि पवार. मित्रांनो, <clears throat> परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शोषित पीडित ज्यांच्यावर पिढ्यानुपिढ्यापासून अन्याय अत्याचार होत गेला, त्याला कुत्र्या मांजराला पिण्याचं पाण्याचं स्वातंत्र्य होतं, पण साध्या या माणसाला जो अस्पृश्यतेच्या दगडाखाली ज्या समाजानं ठेचलेलं होतं अशा मुक्या समाजाचा नायक परमपूज्य भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या समाजाला न्याय दिलं, त्या समाजाचा नायक झाले. संपूर्ण देशासाठी भारतीय संविधान देऊन सगळ्यांना सगळ्यांना अधिकार, मग ते स्वातंत्र्य म्हणजे बंधुत्वाचे असतील, स्वातंत्र्याचे असतील, लिहिण्याचे असतील, बोलण्याचे असतील, चालण्याचे असतील, सगळे अधिकार या ठिकाणी आपल्याला भारतीय संविधानाने दिलं. अशा भारतीय संविधानाचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या कवितेचे कवी ज वि पवार असं म्हणतात की तू झालास मूक समाजाचा नायक. मित्रांनो, कवीचा परिचय या ठिकाणी आपण पहिल्यांदा या ठिकाणी अभ्यासून घेऊया. कवी आहेत ज वि पवार आणि ज वि पवार एक प्रसिद्ध कवी आहेत, त्याबरोबर कादंबरीकार आहेत आणि एकोणीसशे सहासष्ट नंतरच्या दलित साहित्य चळवळीचे ते प्रमुख लेखक आहेत. बलिदान नावाची त्यांनी कादंबरी लिहिली, नाकेबंदी नावाचा काव्यसंग्रह लिहिला, वडवानल नावाची दीर्घ कविता लिहिली, उत्सवास युगंधराचे अस्तित्वाच्या रेषा, सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर ही संपादनं त्यांनी लिहिलेली आहेत आणि आंबेडकरोत्तर आंबेडकरी चळवळ हा राजकीय विश्लेषणाच्या स्वरूपाचा लेखसंग्रह इत्यादी त्यांचे लेखन जे आहेत ते या ठिकाणी प्रसिद्ध झालेले आहेत. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महाड इथे चवदार तळ्याचा जो सत्याग्रह केलेला होता, का केला? त्याचं कारण असं की कुत्र्या मांजरांना पिण्याचं पाण्याचं स्वातंत्र्य नव्हतं, होतं ठीक आहे, कुत्र्या मांजरांना पिण्याचं पाण्याचं स्वातंत्र्य होतं, पण माणसाला माणूस असूनही त्या ठिकाणी पिण्याच्या पाण्याचं स्वातंत्र्य दिलं गेलेलं नव्हतं. प्रस्थापित समाजव्यवस्थेनं त्यांच्यावर केलेला जो अन्याय अत्याचार होता त्या अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी आणि या देशामधली जगामधली माणुसकी जी आहे तर ती कायम ठेवण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महाडचा चवदार तळ्याचा सत्याग्रह केला. माणसाला पिण्याचं पाणी भेटलं पाहिजे, स्पृश्य अस्पृश्यांना पिण्याचं पाण्याचं स्वातंत्र्य नव्हतं. आणि ही जी घटना झाली आज पन्नासच्या वर त्याला वर्ष उलटलेली आहेत आणि या महामानवाचा गौरव करणारी ही कविता, त्यांचं विनम्र अभिवादन करणारी कविता लेखक म्हणजे कवी ज वि पवार यांनी लिहिलेली आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समाजामध्ये एक जागृती निर्माण केली. प्रस्थापित समाजव्यवस्थेनं ज्या बेड्या जाती व्यवस्थेच्या पायामध्ये घातलेल्या होत्या त्या तोडल्या त्यांनी, नव्या समाजाची जडणघडण केली आणि मूकपणे अन्याय सहन करणाऱ्या वंचितांच्या पिढीला त्यांनी आत्मविश्वास दिला आणि त्यांना मानाने जगण्याचं बळ दिले. अशा या महानायकाच्या कर्तृत्वाची महती या कवितेमध्ये कवीने वर्णन केलेली आहे आणि पन्नास वर्षानंतरची परिस्थिती त्यांनी कथन केलेली आहे. तर बघूया आपण ही कविता. तर या कवितेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चौदा तळाचा सत्याग्रह केला, त्या घटनेला पन्नास वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा गौरव केलेला आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी रूढ सामाजिक परंपरा नाकारून नव्या समाजाची जडणघडण केली. अशा या समाजाच्या नायकाला कवितेतून विनम्र अभिवादन केले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे कर्तृत्वाचे वर्णन या कवितेमध्ये कवीनं केलेलं आहे. कवी काय म्हणतो तर ते आपण बघू. मित्रांनो, कवी असं म्हणतो आहे की तू निघालास तेव्हा काळोखाचं राज्य होतं. कवी काय म्हणतो आहे की तू निघालास तेव्हा काळोखाचं राज्य होतं, सूर्यफुलांनी पाठ फिरवली होती, मळवाटेनं जायचे नाकारलेस तेव्हा खाच कडघ्यांनी तुझे स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा बघा, कवी असं म्हणतो आहे की तू निघालास तेव्हा काळोखाचं राज्य होतं, सूर्यफुलांनी पाठ फिरवली होती, मळवाटेनं जायचं नाकारलेस तेव्हा खाच खडग्यांनी तुझं स्वागत केलं. मित्रांनो, वर्णव्यवस्थेच्या क्रूर दुष्टचक्रामध्ये खितपत पडलेल्या शोषित व पीडित जनतेमध्ये जागृती आणण्यासाठी आणि त्यांच्यामध्ये आत्मविश्वास जगवण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महाड येथे चवदार तळ्याचा संग्राम केला, सत्याग्रह केला आणि या घटनेला पन्नास वर्ष पूर्ण झालीत आणि त्यानिमित्तानं महानायकाला कवितेतून विनम्र अभिवादन करताना कवी म्हणतो आहे की तू निघालास तेव्हा काळोखाचं राज्य होतं, सूर्यफुलांनी पाठ फिरवली होती, मळवाटेनं जायचं नाकारलेस तेव्हा खाच खडग्यांनी तुझं स्वागत केलं. मित्रांनो, या ठिकाणी कवी ज वि पवार असं म्हणतात की हे महानायका, हे महानायका, हे मूकनायका, तू या शोषित वर्गांसाठी लढा उभारायला निघालास तेव्हा काळोखाचं साम्राज्य होतं. दुःख, दैन्य, दारिद्र्यता, सामाजिक असमानता, अस्पृश्यता अशा प्रकारचा अंधार त्या ठिकाणी निर्माण झालेला होता आणि शोषित वर्ग या सगळ्या जाचाला कंटाळलेला होता, ग्रासलेला होता आणि सतेज किरणांनी न्हालेल्या उमेदीच्या सुखाच्या सूर्यफुलांनी साथ दिली नाही. तू एकाकी होतास तरी डगमगला नाहीस. तू बुरसटलेल्या विचारांच्या पारंपरिक वाटेनं जायचे नाकारले होतास.
नवविचारांचा, नवजागृतीचा मार्ग हा खाच खडग्यांनी भरलेला होता, अतिशय खडतर होता आणि या खड्ड्यांनी म्हणजे अनेक अडचणींनी तुझे स्वागत केलं. म्हणजे या वाटेनं, ज्या मळवाटेनं तू जायचं नाकारलं होतंस, नवीन रस्ता तुला तयार करायचं होतं, पण त्या नवीन रस्त्यांनी जेव्हा तू जायला निघालेला होतास त्यावेळेला मात्र असंख्य अडचणी, असंख्य संकटाचा सामना मात्र तुला करावा लागलेला होता. पुढं कवी असं म्हणतो आहे की तू झालास परिस्थितीवर स्वार, तू झालास परिस्थितीवर स्वार आणि घडविलास नवा इतिहास, तू झालास मूक समाजाचा नायक आणि जागा केलास उभा बहिष्कृत. मित्रांनो बघा, अत्यंत भावनाविवश या ठिकाणी विचार कवीनं या ठिकाणी मांडलेले आहेत आणि कवी असं म्हणतो आहे की तू झालास परिस्थितीवर स्वार, तू झालास परिस्थितीवर स्वार आणि घडविलास नवा इतिहास, तू झालास मूक समाजाचा नायक आणि जागा केलास उभा बहिष्कृत भारत. मित्रांनो, इथं कवी असं म्हणतो आहे की अशा या प्रतिकूल परिस्थितीमध्ये, कवी काय म्हणतो आहे की अशा या प्रतिकूल परिस्थितीमध्ये तू तमा बाळगली नाहीस, तू विचार केला नाहीस, त्यावर तू मात केलास, त्यावर तू मात केलास आणि नवविचारांच्या प्रेरणांचा नवीन इतिहास तू घडवलास. आतापर्यंत वर्णव्यवस्थेनं ज्या ज्या गोष्टी नाकारलेल्या होत्या, अन्याय सहन करणाऱ्या सर्व हारावंचित जनतेचा तू नायक झालास आणि दुर्लक्षित असलेल्या, बहिष्कृत असलेल्या भारतीय समाजात तू जागृती आणलीस, नवचैतन्य आणलेस, त्यांच्यात आत्मविश्वास तू जागा केलास. ज्या ज्या गोष्टी या समाजाला पाहिजे होत्या, ज्या अस्पृश्य समाजाला पाहिले पाहिजे होत्या, त्या सर्व देऊ केला. म्हणून ते असं म्हणतात की तू झालास परिस्थितीवर स्वार. म्हणजेच काय, तर तुझ्यासमोर जी प्रतिकूल परिस्थिती निर्माण झालेली होती तर त्या प्रतिकूल परिस्थिती ती तू तमा बाळगली नाहीस, त्यावर तू मात केलंस आणि नवविचारांच्या प्रेरणांचा नवा इतिहास तू घडवलास. आतापर्यंत वर्णव्यवस्थेनं नाकारलेल्या अन्याय सहन करणाऱ्या सर्व हारावंचित जनतेचा, या मुक्या समाजाचा, ज्यांना बोलता येत नव्हतं, जे आतापर्यंत अन्याय सहन करत आलेले होते, ज्यांच्यावर आतापर्यंत प्रस्थापित वर्णव्यवस्थेनं हत्या केलेला अत्याचार केलेला होता, अशा या जनतेचा तू नायक झालास आणि दुर्लक्षित असलेल्या, बहिष्कृत असलेल्या भारतीय समाजात तू जागृती आणलीस, नवचैतन्य नवचैतन्य आणलेस आणि आत्मविश्वास जागा केलास. पुढं कवी ज वि पवार असं म्हणतात की तू फुंकलेस रणसिंग अगाध ज्ञानाच्या बळावर, तू फुकलेस रणसिंग अगाध ज्ञानाच्या बळावर, तू तोडल्यास गुलामांच्या पायातल्या बेड्या आणि केलेस उभे चवदार तळ्याच्या काठावर युद्धात जवानांना उभे करावे तसे. बघा कवी काय म्हणतो आहे की तू फुकलेस रणशिंग अगाध ज्ञानाच्या बळावर, तू तोडल्यास गुलामांच्या पायातल्या बेड्या आणि केलेस उभे चवदार तळ्याच्या काठावर युद्धात जवानांना उभे करावे तसे. मित्रांनो, कवी या ठिकाणी असं म्हणतो आहे की तुझ्या अपरिमित तुझ्या अपरिमित आणि प्रचंड ज्ञानाच्या सामर्थ्याने तू सन संग्रामाचे रणसिंग फुंकलेस. अथांग ज्ञानाचा सागर होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. कवी म्हणतो आहे की तुझ्या अपरिमित प्रचंड ज्ञानाच्या सामर्थ्याने तू संग्रामांचे रणशिंग फुंकलेस आणि अन्यायाविरुद्ध बंड करण्यास तू सज्ज झालास. आतापर्यंत गुलामगिरीमध्ये कितपत पडणाऱ्या बांधवांच्या पायातल्या दास्याच्या साखळ्या तू तोडून टाकल्या आणि एखाद्या युद्धामध्ये सैनिकांनी सज्ज करावे, एखाद्या युद्धामध्ये सैनिकांना सज्ज करावे तसे चवदार तळ्याच्या संग्रामासाठी सर्व दलित बांधवांना तळ्याच्या काठी तू काय केलंस. म्हणून कवी म्हणतो आहे की तू फुकलेस रणसिंग अगाध ज्ञानाच्या बळावर, तू तोडल्यास गुलामांच्या पायातल्या बेड्या आणि केलेस उभे चवदार तळ्याच्या काठावर युद्धात जवानांना उभे करावे तसे. मित्रांनो, अत्यंत मार्मिक भावनाविवश अशा पद्धतीचं आशय या ठिकाणी कवीनं व्यक्त केलेलं आहे आणि म्हटलेलं आहे. परत एकदा बघू आपण की तुझ्या परिमित प्रचंड ज्ञानाच्या सामर्थ्याने तू संग्रामाचे रणशिंग फुंकले, अन्यायाविरुद्ध बंड करण्यास सज्ज झालास आणि आतापर्यंत गुलामगिरीत खितपत पडलेल्या बांधवांच्या पायातल्या दास्याच्या साखळ्या बेड्या तू तोडलास आणि एखाद्या युद्धात सैनिकांना सज्ज करावे तसे चवदार तळ्याच्या संग्रामासाठी सर्व दलित बांधवांना तळ्याच्या काठी तू काय केलंस. पुढं कवी असं म्हणतो आहे की तुझे शब्द असे की तुझे शब्द असे की महाकाव्य तुझे पायाजवळ गळून पडावी, तुझा संघर्ष असा की काठ्याच्या संगिणी व्हाव्यात, तुझ्या डरकाळीनं हादरलं आकाश, डचमळली पृथ्वी आणि बघता बघता तो चवदार तळ्याला आग लागली. कवी काय म्हणतो आहे की तुझे शब्द असे तुझे शब्द असे की महाकाव्य तुझ्या पायाजवळ गळून पडावीत, तुझा संघर्ष असा की काठ्याच्या संगिणी व्हाव्यात, तुझ्या डरकाळीने हादरलं आकाश, डचमळली पृथ्वी आणि बघता बघता चवदार तळ्याला आग लागली. कवी काय म्हणतो आहे की सर्व महाकाव्यानी तुझ्या चरणाशी नतमस्तक व्हावे, सर्व महाकाव्यानी तुझ्या चरणाशी नतमस्तक व्हावे असे तुझे संघर्षमय शब्द होते.
हातातील सर्व काठ्या बंदुका होऊन बरसाव्यात असा तुझा अनोखा संघर्ष होता. तुझ्या बुलंद घोषणेमुळे आकाश हादरून गेले आणि पृथ्वी डळमळू लागली आणि बघता बघता चवदार तळ्याच्या पाण्याला आग लागली. म्हणजे तू केलेला संघर्ष काय झाला? पेटला. तू केलेला संघर्ष पेटला. आणि पुढं कवी असं म्हणतो आहे की आज पन्नास वर्षांनी अनुभवतोय, सूर्यफुले तुझा ध्यास घेतायत, बिगुल प्रतीक्षा करतोय, चवदार तळ्याचं पाणी हे आता थंड झालंय, हे आता. मित्रांनो, त्या चवदार तळ्याच्या संग्रामाला, संघर्षाला आज पन्नास वर्ष पूर्ण झाली, पन्नास वर्ष उलटली. कवी म्हणतो की पन्नास वर्षांनी तो संघर्ष पुन्हा मी अनुभव पाहतो. पन्नास वर्षांनी पुन्हा तो संघर्ष मी अनुभव पाहतो, ज्या सूर्यफुलांनी भूतकाळामध्ये पाठ फिरवली होती, ज्या सूर्यफुलांनी भूतकाळामध्ये पाठ फिरवली होती, ती सूर्यफुले आता तुझा ध्यास घेत आहेत, आता तुझा ध्यास घेत आहेत. पुन्हा संघर्ष करण्यासाठी संघर्षाला प्रवृत्त प्रवृत्त करणारे बिगुल तुझी वाट बघत आहेत. पण चवदार तळ्याचं पाणी आजही पुन्हा पेटण्यासाठी आसुरलेलं आहे. शोषितांची परिस्थिती फार चांगली नाही. याचा अर्थ असा की मित्रांनो, आजही जाती व्यवस्था डॉक्टर बाबासाहेबांनी जी तोडली होती, जी संपवली, पण आजही बऱ्याच ठिकाणी आपल्याला ती पाहायला मिळते. आजही अस्पृश्य बांधवावर अन्याय होतो आहे, अत्याचार होतो आहे आणि मात्र आज आपण मुकाट्याने सहन करतो आहे. त्या व्यक्तीने त्या समाजाच्या, त्या देशाच्या हितासाठी कार्य केलेलं आहे, त्या समाजातील लोक हा अन्याय, अत्याचार सहन करत आहेत मुकाट्यानं, त्यांनी तो सहन करू नये. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जसे पेटून उठले होते तसे त्यांना उठायचं आहे, पण तशी परिस्थिती आज आपल्याला दिसत नाही आहे. आणि म्हणून कवी म्हणतो आहे की चवदार तळ्याचं पाणी ते आता झालंय. तर मित्रांनो, कवितेचा भावार्थ मला समजलं असेल, म्हणूनच आपण या कवितेचा भावार्थ एकदा वर्गामध्ये आपण सगळ्यांना परत नवीन वर्षाच्या खूप खूप असंख्य हार्दिक हार्दिक शुभेच्छा. प्रिय विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला ध्येयाचे क्षितिज गाठायचं आहे, तुम्हाला खूप मोठं व्हायचं आहे आणि अभ्यासाशिवाय काही गत्यंतर, तुम्हाला खूप मेहनत करायची आहे, संघर्ष करायचा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना प्रेरणास्त्रोत ठेवून तुम्हाला हे सगळं कार्य करायचं आहे. नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस नक्की येतील आणि नक्कीच खूप मोठे व्हाल या आशेसह आजची क्लास इथं संपवतोय. धन्यवाद. Good night.